नमस्कार लाडक्या बहिणींनो, राज्यामध्ये राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये पात्र असूनही ज्या लाभार्थ्यांना मागील दोन महिन्याचा हप्ता मिळाला नसेल अशा लाखो महिला लाभार्थ्यांना लाडक्या बहिणीकरिता एक अतिशय दिलासादायक ही बातमी आहे आणि महत्त्वपूर्ण असे हे अपडेट आहे. मित्रांनो, गेल्या दोन महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जवळजवळ सव्वीस लाख महिला लाभार्थ्यांचे अर्ज पडताळणीमध्ये आल्याने त्यांचे हप्ते बंद करण्यात आले होते. तसेच त्यांच्या अर्जाची पडताळणी होत नाही तोपर्यंत त्याचे हप्ते पेंडिंगमध्ये ठेवण्यात आले होते आणि याच अनुषंगाने सव्वीस लाख अर्जाची छाननी करण्यात आली होती. याच्यामध्ये महिलांचे नावे, त्याचे कुटुंबातील इतर सदस्यांचे नावे, चारचाकी वाहने असणे, इन्कम टॅक्स भरणारे लाभार्थी असतील, एकापेक्षा जास्त लाभार्थ्यांचे योजनेमध्ये नाव असेल, तसेच ज्याचं उत्पन्न अधिक असेल अशा वेगवेगळ्या कारणास्तव हे अर्ज काढण्यात आले होते. ज्या काही अंगणवाडी कार्यकर्त्या असतील, पंचायत समिती कर्मचारी असतील, त्यांच्यामार्फत ही पडताळणी केली जात होती. या अर्जाची पडताळणी झाल्यानंतर ज्या महिला लाभार्थी पात्र असणार अशा महिला लाभार्थ्यांना थकीत हप्ते दिले जाणार. जर का या पडताळणीमध्ये लाभार्थी अपात्र आढळला तर त्याचा अर्ज बाद ठरवण्यात येणार. अशा प्रकारची नियमावली राज्य शासनाकडून ठरवण्यात आली होती. त्याच्याच अनुषंगाने ही पडताळणी सुरू होती. परंतु ही पडताळणी करणे जिकरीचे होते, ज्याच्यामध्ये कोण पात्र कोण अपात्र, पडताळणी कशी करावी, तसेच गाव स्तरावर अंगणवाडी सेविकांनी ही पडताळणी करण्यास दिलेला नकार, या सर्व घडामोडीमुळे पडताळणीसाठी खूप मोठा अवधी लागणार हे स्पष्ट झालं होतं. त्यामुळेच राज्य शासनाने ही के वाय सी प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे साहजिकच याच्या अंतर्गत जे काही लाभार्थी पात्र किंवा अपात्र हे दिसून येतील, त्यामुळे बऱ्याच लाभार्थ्यांचे अर्ज बाद होतील, काही पात्र होतील. परंतु जे सव्वीस लाख लाभार्थी होते या लाभार्थ्यांची पडताळणी प्रथमदर्शनी हे लाभार्थी अपात्र आहेत असे दिसून आले होते. असे तीन ते चार लाख लाभार्थी आहेत, उर्वरित लाभार्थी हे अपात्र असतील अशा शंका वर्तवण्यात आल्या होत्या. ते लाभार्थी पुन्हा एकदा या योजनेच्या या योजनेच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत. म्हणजे सव्वीस लाख वीस हजार लाभार्थींचे जे थकीत हप्ते होते त्याच्याचमधील आता केवळ तीन ते चार लाख लाभार्थी पडताळणीच्या प्रक्रियेमध्ये येतील आणि जे उर्वरित लाभार्थी आहेत त्याचे हप्ते येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्या कोणाचा हप्ता पडताळणीमुळे मिळाला नव्हता असे थकीत हप्ते सुद्धा मिळणार अशी आशा आहे. त्यामुळे या सप्टेंबरच्या हप्त्याबरोबर किंवा ऑक्टोबरच्या हप्त्याबरोबर ज्या लाडक्या बहिणींना हप्ता दोन महिने आला नाही त्यांचा येऊन जाईल. त्यामुळे काळजी करण्याचे काही कारण नाही. ज्या खरंच महिला लाभार्थी सगळ्या अटी शर्तींची पूर्तता करून सुद्धा ज्यांचा हप्ता अडक ज्यांचा हप्ता रखडला होता अशा महिलांना हा खूप मोठा दिलासा आहे. आणि हो, जी सुद्धा के वाय सीची प्रक्रिया चालू आहे या प्रक्रियेतून सुद्धा खूप साऱ्या महिला अपात्र होऊ शकतात. त्याची आकडेवारी ही डिसेंबरच्या अखेरीस येऊ शकते. ज्या महिला पात्र आहेत त्यांनी के वाय सी करून घ्या आणि निश्चित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.